जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
जेतवन बुद्ध विहारात भगवान बुद्ध जयंती उत्साहात साजरी. विदर्भ हाऊसिंग सोसायटीमध्ये पार पडला कार्यक्रम. BULDHANA शहरातील विदर्भ हाऊसिंग सोसायटीमध्ये भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना घेऊन करण्यात आली. याप्रसंगी बौद्ध उपासक सेवानिवृत्त मुख्याध्यापक आनंदराव दोतोंडे तसेच आयु सपकाळ यांनी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी दोतोंडे सर, आयु राहुल जाधव, आयु शिरसाट ताई यांनी भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवन कार्यावर विचार मांडून गौतम बुद्धांची शिकवण ही काळाची गरज असल्याचे सांगितले. शेवटी रुपालीताई जाधव यांनी खीर वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली.
एक अलौकिक पुत्र प्राप्त झाला आणि त्यांचं नाव ठेवलं त्यांनी सिद्धार्थ. सिद्धार्थ हा एक तेजस्वी बालक म्हणून मायावतीच्या पोटी जन्माला आला आणि त्यावेळेस एक असित नावाचे एक गुरु, एक भविष्यकार शुद्धोधन राजाच्या घरी आले आणि सांगितलं की तुमचा हा मुलगा एकतर फार मोठा तपस्वी होईल आणि यांनी संन्यास जर घेतला तर हे फार मोठे ज्ञानी आणि अलौकिक बुद्धिमत्तेचे श्रेष्ठ पंडित होते. आणि त्याप्रमाणे त्यांना शुद्धोधन राजांनी एक राजकुमारासारखं त्यांचं पालनपोषण केलं. परंतु दुर्दैव असं की पाचव्या वर्षी बाळाचं नाव ठेवण्यात आलं सिद्धार्थ आणि सातव्या दिवशी महामाया यांचा आजारपणामुळे दुर्दैवी निधन झालं.